नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. छगन भुजबळ शरद पवारांना भेटले. सिल्वर ओक या शरद पवारांच्या निवासस्थानी छगन भुजबळ भेटले आणि अर्थातच बऱ्याच बातम्या झाल्या. याचं कारण असं आहे की छगन भुजबळ यांनी आदल्या दिवशी बारामतीमध्ये जो अजित पवार गटाचा मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये अगदी जाहीरपणे शरद पवारांवर टीका केली. आक्रमकपणे शरद पवारांच्या अनुषंगानं छगन भुजबळ बोलले. आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा त्यांनी शरद पवारांवर खापर फोडलं. असं असतानाही दुसऱ्या दिवशी मात्र लगेच छगन भुजबळ शरद पवारांच्या घरी निवासस्थानी सिल्वर ओकला गेले कसे असा प्रश्न पडला. पहिल्यांदा बातमी आली छगन भुजबळ सिल्वर ओकमध्ये. दुसरी बातमी आली की छगन भुजबळ अद्यापही वेटिंगमध्ये, त्यांना शरद पवारांनी भेट दिली नाही. 1.5 तास वेटिंग आणि त्यानंतर मग पुन्हा बातमी आली की आता शरद पवार छगन भुजबळ यांची भेट झाली आहे आणि दोघं बोलतायत. बरंच काही काही घडलं. नंतर छगन भुजबळ जेव्हा सिल्वर ओकमधून बाहेर पडले तर पत्रकारांनी त्यांना गराडा घातला. तेव्हा भुजबळ काहीच बोलले नाहीत, कारण त्यांनी कारण दिलं की पाऊस पडतोय खूप, आता इथे बोलणं शक्य नाहीये, पण मी वेगळ्या पत्रकारांशी बोलेल. आणि मग त्यांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद घेऊन छगन भुजबळ यांनी सांगितलं ते असं की मुळात मी वेटिंगवर होतो याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की मी काही शरद पवारांची अपॉइंटमेंट घेतलेली नव्हती. अपॉइंटमेंट न घेता फक्त मला हे कळालं होतं की शरद पवार सिल्वर ओकला आहेत, घरी आहेत, मी गेलो. क्रमांक 1. दुसरं म्हणजे तिथे गेल्यानंतर <clears throat> अर्थातच शरद पवार त्यांना काही माहिती नव्हतं की मी येणार आहे. मी अचानकपणे गेलो आणि शरद पवारांची तब्येत बरी नव्हती. शरद पवार आजारी असल्यामुळे शरद पवारांना थेटपणे लगेच मला भेटणं शक्य नव्हतं आणि त्यामुळे ते झोपलेले होते. त्यानंतर मग त्यांनी मला बोलावलं, मी गेलो. शरद पवार झोपलेलेच होते. मी त्यांच्या बेडवर बसूनच त्यांच्याशी गप्पा मारल्या, बोललो, चर्चा झाली आणि प्रामुख्यानं मी जे बोललो त्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा होता. मी राजकारणी म्हणून गेलो नाही, मी मंत्री म्हणून गेलो नाही, मी कुठल्या पक्षाचा नेता म्हणून गेलो नाही, मी आमदार म्हणून सुद्धा गेलो नाही. मी जे गेलो ते केवळ केवळ महाराष्ट्राचं भलं झालं पाहिजे आणि जो काही एकूणच तणाव वाढत चालला आहे तर तो तणाव संपला पाहिजे, सलोखा वाढला पाहिजे, त्यातला एवढाच मुद्दा होता. तेवढ्यासाठी मी शरद पवारांना अशी विनंती केली की तुम्ही यात काहीतरी भाग घेतला पाहिजे, भूमिका घेतली पाहिजे, तुम्ही उतरलं पाहिजे याच्यामध्ये आणि आरक्षणाच्या अनुषंगानं जो ताण तयार झालेला आहे, जातीय ताण तयार झालेला आहे, तो संपला पाहिजे महाराष्ट्रातला, यासाठी तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे. शेवटी आम्ही बाकी किती लोक असले, म्हणजे आमचे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, तरीसुद्धा तुमचं आकलन वेगळं आहे. तुम्हाला प्रत्येक गाव माहीत आहे, तुम्हाला महाराष्ट्र माहीत आहे, सगळी समीकरणं माहीत आहेत गावागावातली, त्यामुळे तुम्ही याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे, नाहीतर गोंधळ होईल.
आता हे सगळं झालं, प्रत्यक्षात काय घडलं माहिती नाही आहे, कारण शरद पवार आजारी आहेत आणि त्यांना भेट दिली नाही, त्यामुळे उशिरा दिली असं म्हणावं तर मिलिंद नार्वेकर सुद्धा सिल्वर ओकला गेले होते, पण मिलिंद नार्वेकर न सांगता गेलेले नव्हते. मिलिंद नार्वेकरांनी अपॉइंटमेंट घेतली होती हे खरं आहे, पण जर मिलिंद नार्वेकरांना अपॉइंटमेंट दिली, मिलिंद नार्वेकरांसोबत शरद पवारांच्या गप्पा झाल्या तर शरद पवार आजारी असण्याचा काही मुद्दा वाटत नाही. आणि मिलिंद नार्वेकर शरद पवार असे जे फोटो आलेले आहेत ते फोटो बघून सुद्धा असं काही वाटत नाही. छगन भुजबळांना 1.5 तास बाहेर का थांबावं लागलं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
छगन भुजबळ शरद पवारांना का भेटले असतील? एक साधं लॉजिक असं आहे की मुळामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावर शरद पवारांनी बोललं पाहिजे, तेव्हा आरक्षणाच्या प्रश्नामध्ये शरद पवारांना ओढण्याचा हा प्रयत्न आहे, हे एक कारण असू शकतं. लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर भाजपची आणि महायुतीची मोठी गोची झाली. मनोज जरांगे पाटील यांनी जी भूमिका घेतली त्याचाही फटका बसला. ओबीसी आरक्षणाचा मुद्दाही होता, त्यामुळे मराठाही दुखावले आणि ओबीसीही दुरावले, याचा फार मोठा फटका बसला आणि प्रामुख्यानं मराठवाड्यामध्ये आणि अन्यत्रही महायुतीच्या अनेक जागा गेल्या. विधानसभा निवडणुकीमध्ये हा आरक्षणाचा मुद्दा आपल्या विरोधात जाऊ नये अशी इच्छा महायुतीची आहे, अर्थातच भाजपची आहे. कारण आरक्षणाचा मुद्दा हा काही केवळ सत्ताधाऱ्यांशी संबंधित नाही आहे. यापूर्वी ज्यांची सत्ता होती, म्हणजे आता या भाजपचं सरकार जरी असलं तर त्यापूर्वी महाविकास आघाडी होती, त्यापूर्वी पुन्हा भाजप असेल, पण त्याच्या अगदी पूर्वी दीर्घकाळ काँग्रेस राष्ट्रवादी किंवा काँग्रेस यांची सत्ता होती. त्यामुळे मराठ्यांना आरक्षण न मिळणं याच्यामध्ये अर्थातच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांचाही वाटा मोठा आहे, शिवसेनेचाही वाटा मोठा आहे. हे सगळं खापर हे फक्त आपल्यावर फुटू नये अशी इच्छा महायुतीची दिसते आहे. आणि आणखी त्याहून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मुळामध्ये मराठ्यांना जे आरक्षण द्यायचं आहे तर ते आरक्षण द्यायचं कसं हा मोठा प्रश्न आहे. ओबीसीमधून द्यावं अशी इच्छा मराठा नेत्यांची दिसते आहे, पण ओबीसीमध्ये हे आरक्षण येता कामा नये. तुम्ही मराठ्यांना आरक्षण द्या पण ओबीसीमधून देऊ नका, असा सगळा आक्रोश ओबीसींचा आहे. त्यामुळे आता करायचं काय, म्हणजे आरक्षणावर नक्की भूमिका कुठली घ्यायची? बरं, काहीही घेतलं तरी त्रास होणारच आहे. म्हणजे मराठ्यांना आरक्षण दिलं पण ओबीसीमधून दिलं नाही तर मराठा आंदोलकांना ते आवडणार नाही, आणि मराठा आरक्षण हे ओबीसीमधून दिलं तर आमचं आरक्षण कमी झालं म्हणून ओबीसीना ते आवडणार नाही. तर या सगळ्या ह्याच्यामध्ये हा पेच काही फक्त आपल्या समोरचा नाही आहे, हा पेच हा सगळ्याच पक्षांच्या समोरचा आहे. तर त्याचं कारण नसताना बळीचे बकरे आपणच होत आहोत. त्यामुळे काहीही करून विरोधकांना भूमिका घ्यायला भाग पाडायचं, साधारणपणे असा एकूण सूर दिसतो आहे महायुतीचा, महायुतीच्या नेत्यांचा. आणि म्हणून विधिमंडळामध्ये सुद्धा आरक्षणाच्या मुद्द्यावर विरोधकांपेक्षाही सत्ताधारी जास्त आक्रमक झालेले दिसले. त्यानंतर त्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली, पण सर्वपक्षीय बैठकीला विरोधक आलेच नाहीत.
नंतर मुख्यमंत्र्यांनी पत्र पाठवलं आणि मुख्यमंत्र्यांनी पत्र लिहून शरद पवारांना आणि बाकी लोकांना अशी भूमिका मांडली की या सगळ्या मुद्द्यावर सगळ्या पक्षांनी एकत्र आलं पाहिजे, सगळ्या पक्षांनी भूमिका घेतली पाहिजे. आता छगन भुजबळ गेलेले आहेत आणि शरद पवारांनी पण याच्यावर भूमिका घ्यावी. त्यामुळे उद्या समजा झालंच आरक्षणाचं सगळं व्यवस्थितपणे नीटपणे, मराठा आणि ओबीसी दोघेही खुश झाले तर चांगलंच आहे, पण असं घडलं नाही तर याचं खापर आपल्यावर फुटता कामा नये. चांगलं घडलं तर श्रेय सरकारला मिळेल, पण वाईट घडलं किंवा नको ते घडलं किंवा काही घडलं नाही तर त्याला काही इलाज नव्हता, कारण कोणी जरी असलं तरी हेच घडलं असतं. अशा प्रकारे आरक्षणाच्या रिंगणामध्ये विरोधकांना ओढणं हा एकूण महायुतीचा पवित्रा आहे असं दिसतंय. आणि म्हणूनच शरद पवारांना आरक्षणावर बोलायला लावणं, शरद पवारांना आरक्षणाच्या प्रश्नावर भूमिका घ्यायला लावणं हा साधारणपणे प्रयत्न आहे महायुतीचा. आणि छगन भुजबळ हे त्याचे दूत म्हणून गेले असतील सिल्वर ओकवर असं म्हणायला एक जागा आहे, एक विश्लेषण असंही असू शकतं.
आणि मुळात आरक्षणाच्या अनुषंगाने शरद पवारांनी हस्तक्षेप करावा अशी भूमिका असेल तर अजित पवार गटाच्या वतीनं किंवा अजित पवार गटाचं पूर्णपणे त्याला समर्थन असलं पाहिजे. किंबहुना हा निर्णय प्रफुल्ल पटेल, त्यानंतर अजित पवार या सगळ्या नेत्यांनी मिळून घेतला पाहिजे की छगन भुजबळ तुम्ही शरद पवारांकडे जा आणि शरद पवारांची या सगळ्या प्रकरणात मदत घ्या. काही संबंध नाही, छगन भुजबळांना एकट्याला वाटलं आणि ते आले, हे फार आश्चर्यकारक आहे. कारण मुळामध्ये शरद पवारांनी या सगळ्या प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करावा असं भुजबळांना वाटत असेल तर भुजबळांनी हे अजित पवारांशी बोललं पाहिजे, भुजबळांनी हे सुनील तटकरेंशी बोललं पाहिजे. कोणाशी न बोलता फक्त प्रफुल्ल पटेलांच्या कानावर ही माहिती घातली आणि ते तडक सिल्वर ओकला आले आणि भेटले, हे फार आश्चर्यकारक आहे. बरं, याला जोडून एक दुवा त्याला असा आहे की काही दिवसांपूर्वीच समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी भुजबळांना सांगितलं होतं की भुजबळ साहेब आता निर्णय घेतला पाहिजे, आपल्याला भूमिका घेतली पाहिजे, आपण फुलेशाहू आंबेडकरी राजकारण करायचं म्हणतो आणि प्रत्यक्षात मात्र आपण भाजपसोबत आहोत, हे लोकांना आवडणार नाही, हे लोकांना आवडत नाही. हा दुसरा दुवा. त्याला संदर्भातला आणखी एक संदर्भ आहे जो याला जोडला पाहिजे, तो असा, तो म्हणजे नाशिकमध्ये छगन भुजबळांनी आमचं काम केलंच नाही असं महायुतीतल्या घटक पक्षांचं म्हणणं होतं. त्यामुळे भुजबळांनी महाविकास आघाडीचं काम केलं अशी तक्रार होती, असा आरोप होता. हा एक मुद्दा आहे. पुढचा मुद्दा असा की उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दल प्रचंड सहानुभूती आहे असं छगन भुजबळांनी लोकसभा निवडणूक सुरू असतानाच सांगितलं होतं. त्याच्या पुढचा मुद्दा असा आहे की छगन भुजबळांना राज्यसभा पाहिजे होती आणि राज्यसभा आपल्याला हवी आहे हे छगन भुजबळांनी लपवून ठेवलं नाही. प्रत्यक्षात मात्र राज्यसभेची उमेदवारी सुनेत्रा पवारांना दिली गेली. त्यानंतर भुजबळांना विचारलं गेलं की तुम्ही रागावलात का, तुम्हाला उमेदवारी पाहिजे होती पण मिळाली सुनेत्रा पवारांना, तुमचं म्हणणं काय? तर मला उमेदवारी हवी होती हे खरं आहे, पण सगळ्या गोष्टी मनासारख्या घडत नाहीत असं भुजबळ म्हणाले. पण भुजबळांनी आपली नाराजी लपवली नाही.
आता एवढं सगळं घडलेलं आहे आणि आत्ता छगन भुजबळ शरद पवारांना भेटतायत. बरं, शरद पवारांना भेटण्यापूर्वी आदल्या दिवशीच्या सभेमध्ये मात्र अगदी आक्रमकपणे शरद पवारांवर टीका करतायत, पण ते टीका केल्यानंतर मात्र त्यांना लगेच तातडीनं शरद पवारांची भेट घेतली पाहिजे असं का वाटावं? नक्की काय घडतंय, काय काय घडू शकतं याचा जरा विचार केला पाहिजे. पहिली गोष्ट अशी आहे, एक म्हणजे छगन भुजबळ हे शरद पवारांना भेटले याचं कारण खरोखरच ते कुठल्या पक्षाच्या वतीने भेटले नाहीत हे खरंच आहे. मंत्री म्हणून भेटले नाहीत हेही खरं आहे, आमदार म्हणून भेटले नाहीत हेही खरं आहे, ते व्यक्तिगत स्वतः भेटले असा माझा अंदाज आहे. आणि त्यामध्ये अर्थातच ते दरवाजे किलकिले करू पाहतायत की शरद पवारांनी आपल्याला सोबत पुन्हा घ्यावं. आपण आता जिथे आहोत तिथे आपली अडचण आहे हे छगन भुजबळांना समजलेलं आहे. अडचण असण्याची कारणं पण आहेत. पहिलं कारण असं आहे की मुळामध्ये महात्मा फुल्यांचा थेट वारसा सांगणारे छगन भुजबळ ज्या प्रकारचं राजकारण करू पाहतात ओबीसींचं, इतर मागासवर्गीयांचं, बहुजनांचं, शोषितांचं, वंचितांचं असं काही ते बोलत असतात, त्या राजकारणाला भाजपसोबत किती स्पेस आहे हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की आता तिथे लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या प्रकारची अवस्था अजित पवार गटाची झालेली आहे, अजित पवारांचा पराभव जो काही झाला बारामतीमध्ये, सुनेत्रा पवार पराभूत झाल्या आणि एकूण सगळीकडेच अजित पवारांचे उमेदवार पराभूत झाले. अपवाद सुनील तटकरेंची सुद्धा जो काही त्यांना विजय मिळाला तो अर्थातच तटकरेंच्या बळावर मिळाला, पण अजित पवारांचं एकूण स्थान धोक्यात आलेलं आहे. महायुतीतल्या अन्य घटक पक्षांना अजित पवार नको आहेत. अशा सगळ्या वातावरणामध्ये एकूणच अजित पवारांची अवस्था बिकट आहे. अशा वेळी या बुडत्या जहाजामध्ये आपण किती काळ राहायचं हा दुसरा प्रश्न, दुसरा मुद्दा छगन भुजबळांच्या समोर असणार, याच्यामध्ये काही शंका नाही आहे. तिसरं जे आहे ते म्हणजे मुळात ओबीसींचं राजकारण छगन भुजबळ करू पाहतायत, पण आता महायुतीमध्ये सुरुवातीला असं वाटलं होतं छगन भुजबळांना की आता महायुतीमध्ये ओबीसींचा नेता म्हणून आपल्याला एक स्थान असेल. आता मात्र झालंय असं की भाजप काही त्यांना फार ओन करायला तयार नाही. तसं असतं तर नाशिकची लोकसभेची उमेदवारी भारतीय जनता पक्षानं मध्यस्थी केली असती तर ती छगन भुजबळांना मिळाली असती, तसं काही करत नाहीये. हा भाग एक आहे. दुसरा मुद्दा असा आहे की मुळामध्ये आता पंकजा मुंडे हे या विधान परिषदेवर आलेले आहेत, मंत्रिमंडळाचा विस्तार होईल अशी शक्यता आहे आणि पंकजा मुंडे या मंत्री होऊ शकतात राज्यामध्ये अशी शक्यता वर्तवली जाते आहे. पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन करायचं, पंकजा मुंडेंचा चेहरा जो ओबीसी चेहरा आहे भाजपचा, गोपीनाथ मुंडेंपासूनचा, तो चेहरा वापरायचा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला त्यामुळे यश मिळेल असा होरा भाजपचा आहे. ती जागा जर पंकजा मुंडे घेणार असतील तर मग छगन भुजबळांचं काय होणार? त्यामुळे सगळ्याच अर्थाने छगन भुजबळांची पंचायत झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फुले शाहू आंबेडकरांचा विचार मांडत असताना भाजपसोबत असणं हे त्यांच्या समता परिषदेच्या लोकांना आवडायला तयार नाही. त्यामुळे भुजबळ साहेब भूमिका घ्या, हे काही चाललेलं आहे ते बरं नाही.
मंत्रिपद मिळालं हे ठीक आहे, थोडीशी सुरक्षितता मिळाली, संरक्षण मिळालं हे पण ठीक आहे, पण त्या बदल्यामध्ये आपल्याला मिळालं काय? म्हणजे उलटपक्षी लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही पाहिलं सगळ्यांनीच, जे भुजबळांनी फार नीटपणे पाहिलं असणार, आणि छगन भुजबळांनी आता त्यांचं वय 75हून जास्त आहे, छगन भुजबळांनी बरेच पावसाळे उन्हाळे पाहिलेले आहेत. शिवसेनेसारख्या पक्षामध्ये त्यांनी राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली, त्यानंतर काँग्रेसमध्ये आले, मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांच्या सोबत आले आणि ते शरद पवारांचे एवढे निष्ठावंत की जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन होत होता तेव्हा काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांच्या सोबत येणारे जे प्रमुख लोक होते त्यामध्ये छगन भुजबळ एक होते. अगदी पक्षाचं नाव, चिन्ह, लोगो अशा सगळ्या संदर्भामध्ये छगन भुजबळ शरद पवारांच्या सोबत होते आणि एकूणच छगन भुजबळांना शरद पवारांच्या सोबत आल्यानंतर चांगल्या संधी मिळाल्या, ते पक्षाचे महत्त्वाचे नेते झाले वगैरे, हे सगळं झालं. त्यांनी बरंच राजकारण बघितलेलं आहे. त्यामुळे सध्या वारं काय आहे याचा अंदाज भुजबळांना निश्चितपणे आलेला आहे. वारं फिरलेलं आहे, वारं पूर्णपणे उफराटं वारं आहे, विरोधामध्ये वारं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या प्रकारचा असंतोष निर्माण झाला होता आणि हा असंतोष जो आहे तो भाजपच्या विरोधामध्ये आहे, तो अजित पवारांच्या विरोधामध्ये आहे. याच्या उलट शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूती आहे, काँग्रेसबद्दल बरं वातावरण आहे. असं सगळं लक्षात घेतलं तर उद्याची विधानसभा निवडणूक सुद्धा आपण जिंकू शकतो याची खात्री भुजबळांना नाही आहे. ज्या प्रकारे निकाल लागला दिंडोरीचा, ते त्यानंतर तर छगन भुजबळांना ही खात्री पटली असणार की आपल्याला एकूणच विधानसभासुद्धा फार कठीण आहे. तर हे सगळं जर बघितलं तर निश्चितपणे आपल्याला पुढे करायचं काय आहे आणि हे ठरवण्यासाठी मला असं वाटतं की त्यांच्या लक्षात आलेलं आहे की आता आपण जिथे आहोत तिथे काही फार काळ राहणं सोयीचं नाही आहे. किंवा दुसरं असं की ओबीसीच्या आरक्षणाच्या अनुषंगानं, ओबीसीच्या मुद्द्यांच्या अनुषंगानं छगन भुजबळ आक्रमक भूमिका घेत आहेत, पण त्यामुळे ओबीसी त्यांच्याकडे एकवटलेले आहेत असं पण चित्र नाही आहे. या उलट मराठ्यांचा मात्र रोष फार मोठ्या प्रमाणात आहे, त्या रोषाला त्यांना तोंड द्यावं लागत आहे. मनोज जरांगे पाटील रोज थेटपणे छगन भुजबळांच्या अनुषंगाने बोलतायत, छगन भुजबळांच्या विरोधामध्ये बोलतायत, छगन भुजबळांना पराभूतच करायचं अशा प्रकारे बोलतायत. आता एकीकडे मनोज जरांगे पाटील यांच्या निमित्ताने मराठा रोष त्यांना तोंड त्यांना द्यावं लागतंय आणि मनोज जरांगे पाटलांचा एकूण परिणाम काय होऊ शकतो हे लोकसभा निवडणुकीमध्ये छगन भुजबळांनी बघितलेलं आहे. दुसरीकडे ओबीसी सुद्धा एक गठ्ठा आपल्यासोबत आहेत असं काही चित्र दिसत नाहीये. भाजप आपल्याला त्या अर्थानं महत्त्व देत आहे असं वाटत नाहीये. अजित पवार महत्त्व देत आहेत पण अजित पवारांचंच एकूण महत्त्व कमी झालेलं आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आत्ता आपल्याला काहीतरी मार्ग शोधला पाहिजे, परतीची वाट शोधली पाहिजे आणि परत फिरलं पाहिजे. मला असं वाटतं की मुळामध्ये आकस्मिकपणे छगन भुजबळांनी सिल्वर ओकला येणं हे खरं आहे, त्यांनी अपॉइंटमेंट घेतलेली नव्हती हे खरं आहे, जी माझी पण माहिती आहे त्यांनी अपॉइंटमेंट घेतलेली नव्हती, ते आकस्मिकपणे येऊन धडकले आणि शरद पवार आहेत घरी हे त्यांना माहिती होतं आणि शरद पवार आपल्याला भेटू शकतात, त्यांनी शरद पवारांच्या काही बाकी स्वीय सहाय्यकांशी वगैरे बोलून तो अंदाज घेतला असणारच.
त्यामुळे शरद पवार घरीच आहेत, आपल्याला भेटू शकतात, म्हणून ते अचानकपणे आले. गंमत बघा, एवढा मोठा मुद्दा आहे आरक्षणाचा, म्हणजे बारामतीमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांनी शरद पवारांना लक्ष्य केलं, शरद पवारांच्या विरोधामध्ये बोलले आणि त्यांच्या लक्षात आलं असावं की आपण चूक केलेली आहे, आपण शरद पवारांच्यापासून फार दूर जाऊ अशी काहीतरी भूमिका मांडून तेव्हा जाहीर सभेमध्ये आपण बोललो पण ते बरं नाही, त्याबद्दल सुद्धा दिलगिरी व्यक्त केली पाहिजे आणि मी तुमच्याकडे परत यायला उत्सुक आहे हे बोललं पाहिजे असं त्यांना वाटलं असावं. त्यामुळे कोणालाही न विचारता मुळात जो नेता काल पक्षाच्या मेळाव्यामध्ये या प्रकारचं भाषण करतो तो दुसऱ्या दिवशी लगेच विरोधी पक्षाच्या नेत्याकडे जातो आणि तेही पक्षाच्या कुठल्याही अन्य नेत्यांना न सांगता, असं कधी घडत नाही. त्यांनी जर हा मुद्दा होता व्यापक हिताचा महाराष्ट्राच्या, तर त्यांनी अजित पवारांनी सांगायला पाहिजे होतं आरक्षणाच्या मुद्द्यावर शरद पवारांनी भूमिका घेतली पाहिजे आणि शरद पवारांनी भूमिका घेतली तर आपल्याला फायदा होईल. याचं कारण असं आहे, आत्ता आरक्षणाच्या मुद्द्यावरून आपणच खलनायक झालेलो आहोत. प्रत्यक्षामध्ये आरक्षणाचा मुद्दा जेवढा महायुतीचा आहे तेवढाच महाविकास आघाडीचा पण आहे. महाविकास आघाडी सत्तेमध्ये होती, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस इतकी वर्ष सत्तेमध्ये होते, यांनी मराठा आरक्षणासाठी काय केलं, आपण काय केलं, असे अनेक मुद्दे आहेत. पण आरक्षण म्हटलं मराठ्यांचं की मराठा आरक्षणामध्ये खलनायक आपण होतो आहोत, तर इतर पक्षांना सुद्धा आपल्यासोबत घेतलं पाहिजे. आणि विशेषतः शरद पवारांनी आरक्षणाच्या जी सर्वपक्षीय बैठक झाली, शरद पवारांनी फोन केले, बारामतीमधून फोन केले, म्हणून आरक्षणाच्या सर्वपक्षीय बैठकीला विरोधी पक्ष आला नाही असं विधान केलं होतं भुजबळांनी. तर या सगळ्या संदर्भात जर त्यांना पुढे काही जायचं असेल तर तो मुळात पक्षीय मुद्दा आहे, पक्षाची भूमिका आहे आणि पक्षानं ठरवलं पाहिजे की शरद पवारांना या प्रकारे भेटायचं का, शरद पवारांना या प्रकारे आवाहन करायचं का वगैरे. तर त्यांनी अजित पवारांना भेटायला पाहिजे होतं, सांगायला पाहिजे होतं, सुनील तटकरेंना सांगायला पाहिजे होतं. ते असं म्हणतात की प्रफुल्ल पटेलांना फक्त माहिती होतं. प्रफुल्ल पटेलांना सुद्धा माझी माहिती असे एवढंच माहिती होतं की हे शरद पवारांना भेटायला चाललेले आहे, सदिच्छा भेट आहे. तर शेवटी असं आहे की शरद पवारांच्या सोबत छगन भुजबळांनी इतकी वर्ष काम केलेलं आहे आणि त्यामुळे सदिच्छा भेट म्हणून मी चाललोय शरद पवारांना भेटायला, तर काही प्रफुल्ल पटेल काही नाही म्हणू शकणारच नाहीत. पण मुळामध्ये मुख्य मुद्दा काहीच माहिती नव्हता, त्यामुळे आपण का चाललोय हे त्यांनी कोणाला सांगितलं नाही, आपण का गेलो हे जे त्यांनी पत्रकारांना सांगितलं ते वेगळं सांगितलं अशी शंका आहे. प्रत्यक्षामध्ये मात्र त्यांनी शरद पवारांकडे थेट जाऊन, आता माझ्या लक्षात आलेलं आहे काल जे काही झालं त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, पण आता आपण पुन्हा सोबत काम केलं पाहिजे असं मला वाटतं, तुमच्यासोबत काम करायची माझी इच्छा आहे असं छगन भुजबळ म्हणाले असावेत, असा तर्क मांडायला जागा आहे. त्यावर शरद पवार काय म्हटले असतील हाही मुद्दा आहे. पण एक आहे की शरद पवारांना मुळात छगन भुजबळांना परत शरद पवारांकडे यायचं आहे याच्यामध्ये काही शंका मला वाटत नाही. त्याला सगळीच कारणं मी सांगितली. फुले शाहू आंबेडकरी राजकारणापासून ते त्यांच्या पक्षातल्या त्यांच्या स्थानापर्यंत, अजित पवारांचं महायुतीतल्या स्थानापासून ते महाराष्ट्रामध्ये महायुतीला असणारा विरोध इथपर्यंत हे सगळं वातावरण लक्षात घेतलं तर आता आपल्याला पुन्हा परत जाण्याशिवाय पर्याय नाही. आणि फार काळ रेंगाळण्यापेक्षा लवकर परत गेलो तर कदाचित संधी लवकर मिळेल, नाहीतर पुन्हा हे फार वाढत जाईल आणि आपण अगदीच एका मोठ्या गर्तेमध्ये कोसळू असं भुजबळांना वाटत असावं, ही शक्यता नाकारता येत नाही. पण प्रत्यक्षात मात्र भुजबळ समजा शरद पवारांच्या सोबत आले तर भुजबळांना फायदा होईल का? बऱ्यापैकी फायदा होऊ शकतो, अनेक अर्थाने फायदा होऊ शकतो. एक म्हणजे आता जो असंतोष आहे, ज्या असंतोषाला त्यांना तोंड द्यावं लागतं आहे, तो बऱ्यापैकी कमी होईल, हा एक भाग आहे. दुसरं असं आहे की त्यांना फुलेशाहू आंबेडकरी राजकारण आपण करतो आहोत हे सांगता येईल, त्यामुळे तो मुद्दा काही अडचणीचा नाही आहे, तो सोयीस्कर आहे, हा दुसरा मुद्दा आहे. तिसरं असं आहे की अर्थातच त्यांना त्यांचे सगळे जुने सहकारी, जुने कार्यकर्ते, जुने मतदार त्यानिमित्तानं परत त्यांच्यासोबत येतील आणि एकूण त्यांना सोपं जाईल असं आहे. पण मुळामध्ये शरद पवार घेतील का त्यांना परत, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. शरद पवारांनी अनेक वेळा हे सूचित केलं आहे, हे संकेत दिलेले आहेत की सरसकट प्रत्येकाला घेतलं जाणार नाही, ज्यांची अडचण होती त्यांना आम्ही परत घेऊ, पण सरसकट घेतलं जाणार नाही, किंबहुना बहुधा कुठल्याच आमदाराला परत घेतलं जाणार नाही, अशा भाषेमध्ये शरद पवार बोलतायत. आणि त्यांना माहिती आहे की जर हे लोक परत आले तर जी एक सहानुभूतीची लाट तयार झाली होती, जे एक सगळं वातावरण तयार झालं होतं, ते वातावरण पूर्णपणे बदलून जाईल. मुळामध्ये अजित पवार ज्या पद्धतीनं बाहेर पडले, अजित पवार ज्या प्रकारे बाहेर पडले, त्यानंतर जे वातावरण तयार झालं त्यामुळे शरद पवारांच्याबद्दल सहानुभूतीची लाट तयार झाली. उद्या एक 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 परत आले तर मग ही नुरा कुस्ती होती असं वाटेल आणि शरद पवार सुद्धा या गटाला तशा अर्थानं पाठिंबाच देत आहेत असं पण वाटू शकेल. त्यामुळे काही झालं तरी आता अजित पवारांना परत घेतलं जाणार नाही याच्यामध्ये काही शंकाच नाही, अजित पवार परत येऊ शकणार नाही त्याच्यामध्ये काही शंका नाही, तर दोर पूर्णपणे कापले गेलेले आहेत. पण अजित पवारांच्या सोबत गेलेल्या ज्येष्ठ मंत्र्यांना सुद्धा परत घेतलं जाईल असं मला वाटत नाही. हा एक. दुसरा मुद्दा असा आहे की मुळामध्ये छगन भुजबळांना घेतल्याचा फायदा काय होईल, कारण मुळात ज्या जरांगे फॅक्टरचा फार मोठा परिणाम झाला लोकसभा निवडणुकीमध्ये, त्या जरांगे फॅक्टरचा विचार जर केला तर साधी गोष्ट अशी आहे की मनोज जरांगे पाटलांचा विरोध छगन भुजबळांना असताना छगन भुजबळांना आपल्यासोबत घेणं हा धोका शरद पवार पत्करतील का? आणि मुळामध्ये ओबीसी किंवा वंचित शोषित समूह हे सगळे वर्ग तशा अर्थानं बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये आत्ता महाविकास आघाडीसोबत आहेतच, मुस्लिम आहेत, तर त्यामुळे आत्ता भुजबळांना घेतल्याचा फायदा काहीच नाही. भुजबळांची जी वोट बँक आहे तशीच मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आहेच. शिवाय असं आहे की समजा आपण थोडं जातीय राजकारणाचा विचार केला, ओबीसी राजकारणाचा विचार केला, माळी वगैरे असा विचार केला, तरी सुद्धा डॉक्टर अमोल कोल्हेंसारखा एक माळी समाजाचा एक नेता आता शरद पवारांच्याकडे आहेच. त्यामुळे ओबीसी चेहऱ्यासाठी खास वेगळं भुजबळांना घ्यावं असं नाही. बरं, घेतल्याचा कदाचित फायदा होईल पण तोटा त्याहून मोठा होईल. म्हणजे ओबीसी मतं भुजबळांमुळे किती मिळतील यापेक्षा सुद्धा भुजबळांमुळे मराठा मतं किती जातील हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आणि त्यामुळे मला वाटत नाही की आता शरद पवार तयार होतील असं. पण एकूण एकूण मला असं दिसतंय की मुळात छगन भुजबळांनी जी शरद पवारांची भेट घेतली त्याच्यामध्ये मुद्दा एवढाच आहे. आणि हे दिसतंय आता की छगन भुजबळ महायुती सोडण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत.
त्यांचा पहिला पर्याय अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असा असणार आहे, पण त्यांचा दुसरा पर्याय त्यांचं मूळ घर जे आहे शिवसेना हाही असू शकतो, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना. त्यामुळे उद्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबत जाऊन जर शिवसेनेमध्ये जाण्याचा प्रयत्न त्यांनी केला तरी सांगता येत नाही. एवढंच नव्हे, तिसरा पण त्यांच्याकडे पर्याय असू शकतो, तो म्हणजे काँग्रेस. कारण ते काँग्रेसमध्ये पण होते, ते शिवसेनेमध्ये होते, काँग्रेसमध्ये होते, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते शरद पवार यांचे. त्यामुळे ते काँग्रेसमध्ये सुद्धा येण्यासाठी प्रयत्न करू शकतात, अशी शक्यता नाकारता येत नाही. आता जेव्हा तसा प्रयत्न ते करतील तेव्हा स्थानिक राज्यातल्या नेत्यांची काय भूमिका असेल ते बघितलं पाहिजे. नाना पटोले, विजय वडेट्टीवार, बाकी सगळी मंडळी त्या संदर्भात काय विचार करतायत, बाळासाहेब थोरातांपासून ते पृथ्वीराज चव्हाणांपर्यंत त्यांचा खरंच किती उपयोग होणार आहे की उपद्रव जास्त आहे. काय झालंय की छगन भुजबळांचा खरं म्हणजे एक उपयुक्तता फार मोठी होती. शरद पवारांनी त्यांना सोबत घेतलं आणि उपमुख्यमंत्री सुद्धा केलं, पण तेव्हा भुजबळांचा फायदा काय आहे ते स्पष्टपणे माहिती होतं. आता मात्र छगन भुजबळांचा फायदा किती होईल यापेक्षा तोटा काय होईल ते सरळपणे थेटपणे दिसतंय. म्हणून जरांगे पाटील ज्या प्रकारची भाषा वापरतायत त्यामुळे आता त्यांना घ्यायला महाविकास आघाडीतला कुठला घटक पक्ष तयार होईल का हा मुद्दा आहे. पण हे नक्कीच दिसतंय की छगन भुजबळांना परत यायचं आहे, छगन भुजबळांना महायुती सोडायची आहे, छगन भुजबळांना अजित पवारांची साथ सोडायची आहे, असे सगळे निष्कर्ष काढायला जागा आहे. आणि तरीही छगन भुजबळ म्हणत असतील की फक्त आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये शरद पवारांनी हस्तक्षेप करावा म्हणून मी आलो, सामाजिक सलोख्यासाठी मी आलो, बाकी मला काहीच म्हणायचं नाही, तर छगन भुजबळ एकटे येऊन अशा प्रकारच्या मुद्द्यावर चर्चा होऊ शकते असं मला वाटत नाही. त्यामुळे कदाचित वेगळ्या गोष्टी घडल्या असतील, काय पुढे होईल माहिती नाही आहे, पण छगन भुजबळ वेगळा विचार करतायत आणि छगन भुजबळ शरद पवारांना भेटल्यामुळे एक मोठी अस्वस्थता ही अजित पवारांच्या गोटामध्ये पण आहे, तशीच ती शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा आहे की भुजबळ परत येतात की काय, अनेकांची अनेक समीकरणं त्यावर अवलंबून असतात. एनिवे, काय होईल मला माहिती नाही आहे. तुम्हाला काय वाटतं, जो तुमचा अंदाज आहे, आडाखा आहे, जे तुम्हाला वाटतं तुम्ही पण लिहू शकता कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.